हॅलो हॅलो, पुरा आवाज यायला का रे? चला, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय, सर्वांना व्यवस्थित दिसतंय. लढता लढता हरलो जरी मी, हरल्याचा मला खंत नाही, माझी लढाई माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या AK Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. तर लेकरांनो, भरपूर दिवसापासून चालू होतं मास्तर, बऱ्याच दिवसापासून आपण लेक्चर घेतोय, पण मध्ये काय झालंय, लेक्चरला ब्रेक झाला किंवा माझ्या अभ्यासाला ब्रेक पडला आणि मग आता मला रिवाईज करण्यासाठी काहीतरी माझ्यासाठी करा. तर लेकरांनो, तो मुहूर्त आपल्या समोर आलेला आहे. उद्या बावीस नोव्हेंबर पासून ते आठ डिसेंबर पर्यंत दररोज संध्याकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत विषय निहाय आपण तीन तीन तास दररोज महामॅरेथॉन आपल्या सुरू करणार आहे. ओके, एकदा सर्वांनी लाईक आणून टाकायचे, लिंक शेअर करायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे झना झना लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्यायची आहे. आता ही जी महामॅरेथॉन आहे, ही महामॅरेथॉन सर्वात महत्वाची गोष्ट, फक्त लाईव्ह जे लेकरं असतील युट्यूबला त्यांनाच ती बघायला भेटेल. ओके, त्यानंतर ते व्हिडिओ तिथून प्रायव्हेट केले जातील किंवा डिलीट करून टाकले जातील. त्यामुळे ज्यांना मॅरेथॉन बघायचे आहेत त्यांनी उद्यापासून संध्याकाळी शार्प आठ वाजता मॅरेथॉन सुरू होणार आहे. कोणत्या दिवशी कोणता विषय असणार आहे तेही तुम्हाला आज मी ते सांगणार आहे. ओके, त्याआधी महत्वाची गोष्ट ही आहे की पोरो, जे पोरं पोलीस भरतीची तयारी करताय तर पोलीस भरतीची बॅच आपण तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे. सकाळी साडेदहा ते साडे अकरा पहिले लेक्चर, त्यानंतर दुपारी दीड ते साडेतीन लेक्चर, असे दररोज तीन तास लाईव्ह लेक्चर देखील या बॅचमध्ये आहे. आणि ही बॅच पोराव तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजार नव्याण्णव रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला पुस्तक घरपोच होणार आहे. आधी खाकी मग बाकी, मिशन खाकी अशी आपली ही बॅच आपण सुरू केली आहे. सगळे नवीन लेक्चर्स तुम्हाला तिथे असणार. एखाद्याला वाटलं मला सगळे रेकॉर्डेड लेक्चर अवेलेबल पाहिजे तर तेही लेक्चर सध्या तिथे उपलब्ध आहे. Live plus recorded batch plus आपला पाटलाचा ठोकळा जो महाराष्ट्रामध्ये हजारो पोरांनी परचेस केलेला आहे आणि आज देखील आपण नवीन लॉट तिथे आणलेला आहे. तर ज्या लेकरांना तो पाटलाचा ठोकळा परचेस करायचा आहे तोही तुम्ही तिथून काय करू शकतात, परचेस करू शकतात. पाटलाचा ठोकळा आणि बॅच तुम्हाला एक हजार नव्याण्णव रुपयाला आहे. फक्त ठोकळा घ्यायचा आहे तर तो आज आणि उद्याचे दिवस सातशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असणार आहे. ओके, आता महत्वाची गोष्ट, जी आपण मॅरेथॉन सुरू करणार आहे त्या मॅरेथॉन नेमका आपल्या कोणत्या चॅनलवरती असणार आहे, तर आपल्या The AK Academyचं जे हे युट्यूब चॅनल आहे याच युट्यूब चॅनलवरती आपण ह्या मॅरेथॉन सुरू करतोय बावीस तारखेपासून, बावीस नोव्हेंबर म्हणजे उद्यापासून, बावीस नोव्हेंबर पासून ते आठ डिसेंबर पर्यंत ह्या मॅरेथॉन चालणार आहे. प्रत्येक विषयाची मॅरेथॉन आपली तिथे होणार आहे. आता पोरांनो टार्गेट असं आहे, मग हे पंधरा दिवस मी जे काही तुमच्यासाठी घसात आणणार आहे, दररोज संध्याकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत पहिल्यासारखं, तर ब्याऐंशी हजार सबस्क्रायबर, एक लाख सबस्क्रायबर आपले तुम काय झाले पाहिजे तिथे झाले पाहिजे पोरांनो, एक लाख कंप्लीट झाले पाहिजे. हे तुम्हाला आपल्याकडनं हे मॅरेथॉनमध्ये टार्गेट असणार आहे. म्हणजे तुम्ही या पोरांपर्यंत ही लिंक तिथे काय करायची पोहोचवायची आहे. ज्या लेकरांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी एकदा करून घ्या. आपल्याच युट्यूब चॅनलवरती आपण ही मॅरेथॉन घेणार आहे. मग मास्तर ह्या मॅरेथॉनच्या पीडीएफ कुठे भेटतील? तर मॅरेथॉनच्या पीडीएफ तुम्हाला आपल्या The AK Academyच्या ॲपवरती असणारच आहे आणि याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला हे पीडीएफ उपलब्ध असणार आहे. तर ज्या लेकरांनी The AK Academyचा अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम चॅनलवरती दररोजच्या तुम्हाला मॅरेथॉनचे अपडेट, किती वाजता लेक्चर सुरू होणार आहे, कोणत्या विषयाचं लेक्चर असणार आहे हे सकाळीच टाकलं जाईल आणि लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला त्याची पीडीएफ तिथे उपलब्ध करून दिली जाईल. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला वरती पिन करून ठेवलेली आहे. ज्यांनी अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी एकदा ते काय करायचं, सरळ हाताने काय करायचं, जॉईन करून घ्यायचं आहे आणि सर्वांनी सुंदर हाताने लाईक करायचे आहे. आता टेलिग्राम चॅनल तिथून नाही जॉईन झालं तर हा टेलिग्राम चॅनलचा क्यू आर कोड आहे, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि हे डायरेक्ट स्क्रीनशॉट घेऊन आपल्या गुगल लेन्स जे आहे त्या गुगल लेन्सला घेऊन जायचं आहे. ओके, गुगल लेन्सला घेऊन जायचं आहे, तिथं लगेच आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव येईल आणि तिथून तुम्ही ते टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करू शकता. आता बरोबर जी मॅरेथॉन आपली सुरू होती तर कोणत्या दिवशी कोणता विषय लक्षात घ्या. सर्वात प्रथम बरोबर आधुनिक भारताच्या इतिहासाला आपण सुरुवात करणार आहे. म्हणजे उद्या बावीस नोव्हेंबर आहे. बावीस नोव्हेंबर आणि तेवीस नोव्हेंबर दोन दिवस हे आधुनिक भारताच्या इतिहासाला दिले जाणार आहे. आधुनिक भारताच्या इतिहासाला सहा तास आपण देणार आहे. पहिल्या दिवशी शंभर जे काही होतील, आपला आता पॅटर्न आपल्याला माहिती आहे, बोर्ड भरून भरून आपण स्पष्टीकरण त्याचं देतोय, त्यामुळे पहिले तीन तास आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन तास असे सहा तास रविवार आणि सोमवार म्हणजे बावीस व तेवीस नोव्हेंबर या दोन दिवसासाठी आधुनिक भारताचा इतिहास, फक्त आधुनिक भारताचा इतिहास. यामध्ये समाज सुधारक नाही राहणार, मध्ययुगीन नाही राहणार, प्राचीनही नाही राहणार. ओके, यामध्ये असणारे फक्त काय असणार आहे, आधुनिक भारताचा इतिहास असणार आहे. त्यानंतर त्यानंतर दुसऱ्या दुसरा जो आपला विषय सुरू होणार आहे, अल्टरनेट विषय आपल्याला घ्यायचा आहे. ओके, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. आता महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल म्हटल्यानंतर थोडा फास्ट विषय, मोठा विषय आहे, जास्त दिवस दिले पाहिजे. तर या महाराष्ट्राच्या भूगोलला आपण तब्बल नऊ ते दहा तास देणार आहे.
ओके, तीन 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 तास असं तीन दिवस, चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला महाराष्ट्राचा भूगोल आठ वाजून अकरा आठ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत तो असणार आहे. महाराष्ट्राचा भूगोल संपल्यानंतर एक दिवस प्राचीन भारताचा इतिहास होईल, तो आपला सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. आणि प्राचीन भारताचा इतिहास झाल्यानंतर लगेच मध्ययुगीन भारताचा इतिहास देखील आपण तिथे घेणार आहे. ओके, या लिंक आज संध्याकाळी आपल्या युट्यूब चॅनलवरती पूर्ण याचे शेड्यूल तयार केले जातील आणि मग उद्यापासून एक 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 शेड्यूल तिथे काय होईल, संपून जाईल. आणि एक काळजी नेहमी घ्यायची, ही मॅरेथॉन पोराव जे लेकरं फक्त लाईव्ह असणार आहे त्यांच्यासाठीच असेल, बाकी कोणत्याही लेकरांसाठी ही मॅरेथॉन असणार नाही. मग मला रेकॉर्डेड ठेवा, मी तुमचा जावईच आहे, तुमचा बॅचेस घेतली आहे, है की नाही, मग बाकीच्या लोक हो कहून अन्य हं ते लाईव्ह करायले, तुला पण काय बाबा, तू पण ते लाईव्ह करायची. ओके, आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत कुठंच हलायचं नाही, है की नाही, मैत्रिणीला फोन लावायचा नाही, आत्याच्या पोराला मावशे फोन लावायचा नाही, आणि बाबड्या तू मामाच्या पुरीला देखील फोन लावायचा नाही. आठ वाजल्यापासून अकरा सांगून ठेवायचं, डायरेक्ट स्टेटस टाकायचा, don't disturb for me, मला कुणी या वेळेत त्रास देऊ नका, अन्यथा परिणाम वाईट होईल. अं, त्यामुळे याची काळजी घ्यायची. आता ही मॅरेथॉन पुराव ज्या पोरांचा अभ्यास अजून काही झालेला नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा महत्वपूर्ण असणार आहे. आणि आणि ज्या पोरांचा अभ्यास हा बऱ्यापैकी झालाय, ऐंशी मार्क येते आहे, वाढत नाहीये, त्यांच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे. आणि ज्या पोरांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलाय त्यांची रिव्हिजन होण्यासाठी रिव्हिजन होण्यासाठी सुद्धा ही मॅरेथॉन खूप महत्वाची आहे. ओके, एकदा सर्वांनी लिंक शेअर करायची, लाईक आणून घ्यायची आहे. त्यानंतर भारताचा मग प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास झाल्यानंतर एकोणतीस तारखेला भारताचा भूगोल होईल. एकोणतीस आणि तीस नोव्हेंबरला भारताचा आणि जगाचा भूगोल तीस नोव्हेंबरला भारत आणि जग एकत्र होईल. त्यानंतर भारताचे संविधान एक आणि दोन डिसेंबरला असेल. ओके, डिसेंबर महिन्याच्या पहिल्या दिवशी भारताचे संविधान म्हणजे राज्यघटना, पंचायत राज नाही, फक्त राज्यघटना एक आणि दोन अशा सहा तास असेल. त्यानंतरला पंचायत राज नावाचा विषय तुमचा असणार आहे. पंचायत राज हा विषय तुम्हाला तीन डिसेंबरला असेल, तीन तास तोही असणार आहे. समाज सुधारक देखील आपण इथे चार तारखेला घेणार आहे. समाज सुधारकाचे टॉप टू बॉटम जेवढे तीन तासामध्ये आपल्याला घेता येईल, तीन साडेतीन तासामध्ये तेवढे समाज सुधारक संपूर्ण आपण तिथे उरकणार उरकावणार आहे. त्यानंतरला बरोबर अर्थशास्त्र हा एक आपल्या महत्वाचा विषय आहे. जास्त नाही पण एखाद दोन क्वेश्चन आपल्याला ह्या विषयावरती टपकतात, म्हणून तेही प्रश्न आपल्या पोरायला सोडवता आले पाहिजे. म्हणून लेकरांनो अर्थशास्त्र नावाचा देखील विषय आपला पाच डिसेंबरला तिथे असणार आहे. अर्थशास्त्र कधी असणार आहे? पाच डिसेंबरला अर्थशास्त्राचं देखील मॅरेथॉन तिथे असणार आहे. सहा डिसेंबरला आता हे संपल्यानंतर ओके सहा डिसेंबरला मराठी व्याकरणाची मॅरेथॉन असणार आहे.
मराठी व्याकरणाची एक दिवस मॅरेथॉन असेल सहा डिसेंबरला. त्यानंतर बुद्धिमत्तेची सात तारखेला असेल आणि गणिताची आठ तारखेला असेल. आणि हे मॅरेथॉन झाल्यानंतर नऊ डिसेंबरला शेवटच्या दिवशी नऊ डिसेंबर आणि दहा डिसेंबरला शेवटी दोन दिवस शेवटी दोन दिवस आपल्या विज्ञानच्या मॅरेथॉन होईल. ओके, सर्वात टफ विषय आणि भरपूर विद्यार्थी मित्रांनी स्किप केलेला विषय जो आहे हा सर्वात शेवटी होईल दोन दिवस. ओके, तीन आणि तीन सहा तास या पद्धतीने पराव बावीस तारखेपासून तर आपण दहा तारखेपर्यंत म्हणजे तब्बल पराव एकवीस दिवस, किती एकोणावीस दिवस हा एकोणावीस दिवस एकोणावीस दिवस आपली ही मॅरेथॉन चालणार आहे. या एकोणावीस दिवसामध्ये संध्याकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत आहे की नाही, कधी कधी बारा वाजतील, मागे वाजले होते तसे बारा वाजेपर्यंत सव्वा बारा पर्यंत आपल्या ह्या मॅरेथॉन चालणारे आठ वाजता ह्या सुरू होतील. सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, ज्या दिवशी जी मॅरेथॉन आहे त्या दिवशी त्या विषयाचा होईल तेवढी रिव्हिजन मारायची आहे, जेवढी होईल तेवढी जेवढी होईल तेवढी रिव्हिजन मारायची आहे. संध्याकाळी त्याचे प्रश्न टाईप आपण ही मॅरेथॉन घेणारे, विषय टाईप नाही, म्हणजे काय थिअरी आणायची मोकार बोर्डवरती आणि समजून सांगायची, तसं नाही आहे की नाही, वाचून दाखवायचं. आपला जो क्वेश्चन असणार आहे महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते, मग ते महाराष्ट्रातले पाच, त्यांच्या उंच्या, त्यांचा जिल्हा, आपला पॅटर्न आपल्याला तिथे वाजवायचा आहे. म्हणून याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. याचाच कोणाकडे स्क्रीनशॉट एकदा काढून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील कोणत्या दिवशी कोणती मॅरेथॉन आहे. तसं मास्तर मला काय वा तुम्ही फक्त घ्या, मी आलोच तिला हाय करायला, बाय करायला, जेवली का, काय करती, खाल्लं का, झोपली का, कुठे गेलती का, काय करायला गेलती, एवढे तिला चॅटिंग करायला येतो वा फक्त, बरं आहे की नाही. अशाने आधीच काय करायचं, दूर राहायचं, कारण ही मॅरेथॉन गरीब दुबळे जे लेकरं आहेत, पोलीस भरती आपल्या समोर आली आहे, पुढल्या महिन्यात तलाठी भरती येणार आहे, वन विभागाची ॲड येणार आहे, त्यांच्यासाठी आपण ही मॅरेथॉन सुरू केली. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा पॅटर्न कुणीही राबवत नाही, तो आपण मागल्या दीड वर्षापासून नेहमी राबवत आलेलो आहे. दर तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर हा पॅटर्न आपण तुमच्यासाठी राबवतोय. मागच्या वेळेस आपण वीस ऑगस्टला मॅरेथॉन सुरू केली होती, तर ती मला वाटतं जवळपास चार पाच सप्टेंबर पर्यंत सुरू होती. आता आपली ही मॅरेथॉन थोडी मोठी असणार आहे, जास्त दिवस असणार आहे. पहिल्यांदा आपण एक एक दिवस एक एक विषय घेत होतो, मग आपल्याला नंतर कळालं एक दिवसामध्ये आपला संपूर्ण प्रश्नाचं स्पष्टीकरण होत नाही, त्यामुळे आपण पुन्हा याच्यामध्ये जे महत्वाचे विषय, मोठे विषय, त्यामध्ये देखील काय केली आहे, वाढ केलेली आहे, दिवस वाढवलेले आहे. मास्तरला याड लागलंय, मास्तरला काही काम नाहीये, हं म्हणून मास्तर मॅरेथॉन घ्यायला असं आहे का नाही बाबड्या, तू यासाठी आहे. तुला मागाशी सांगितलंय, तुझा शून्य टक्के अभ्यास असेल तुला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे, तुझा शंभर टक्के अभ्यास झालेला आहे तुला ते आणखी ओव्हरलुक होणार आहे, तुझ्या लाईफ टाईम लक्षात राहील, अशा पद्धतीने ते तुला तिथे समजणार आहे.
ओके, त्यामुळे पोराहो ही मॅरेथॉन आपल्यासाठी खूप गरजेची आहे. लाईव्ह जे लेकरं असतील त्यांनाच हे लेक्चर तिथे बघायला भेटतील आणि लेक्चर झाल्या झाल्या जी लेक्चरची पीडीएफ असेल ती पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध असणार आहे. ओके, हा बॅच घेतल्यापासून खूप फायदा, बॅचचा तर शंभर टक्के तुम्हाला फायदा होतोच. आता पुस्तकही आपलं मार्केटमध्ये आलंय, या पुस्तकातून आणि आपल्या बॅचमधून येणाऱ्या पोलीस वन विभाग तलाठी भरतीला नव्वद पेक्षा जास्त प्रश्न असतील हे तर तुम्हाला मी छाती ठोकून सांगितलेलं आहे. बॅच आत्ताच तिथे सुरू झाली आहे, ज्यांनी अजून परचेस केली नसेल, दोन दोन तीन तीन दिवस फक्त बॅच सुरू होऊन झालेली आहेत, तर तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. उद्या रविवार असला तरी बॅचमध्ये लेक्चर होतील. उद्या रविवारचं आहे की नाही, खंडेरायाचं नाव घ्यायचं आणि आपल्या मॅरेथॉनला काय करायचे, सुरुवात तिथे करायची आहे. ओके हो, हा रे माझ्या वाघा, हा हा कसं पाटील मास्तर म्हणाल तसं, हा है की नाही. आता मास्तरला झाडावर चढवायचं, हरभऱ्या झाडावर कसं चढवायचं, ओके, आणि कसं आपटायचं बाबे, मग तिथंच घे ना, तिथं तुला काय भेटतं ते तू हा पाय, हाय का नाही. इकडे आमचे कर बो फुकट तुला देतोय मी, अय दळींदारा, हाय का नाही. हा तुला तेच सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्रात कुणी घे असं करू शकत नाही. संध्याकाळी आठ पासून अकरा वाजेपर्यंत मागच्या दीड वर्षापासून नेहमी मी लेक्चर घेत आलेलो आहे. कुणी नाही युट्यूबला तुला फ्रीमध्ये एवढं स्पष्टीकरण देत, जेवढं तुम्हाला लोक पैसे देऊन शिकवते ना बाबड्या, तेवढं मी तुला फक्त फ्रीमध्ये शिकवतो. मग बॅचमध्ये काय काय असेल याचा विचार कर. ही अकराशे नव्याण्णव एक हजार नव्याण्णवची बॅच, यामध्ये एकोणावीसशे पन्नास पानाचं पुस्तक आहे, एकोणावीसशे पन्नास पानाचं, एक पान एक पान झेरॉक्स मारायला एक रुपया लागतो, एकोणावीसशे पन्नास पानं आहेत. ओके, तर ज्यांना बॅच घ्यायची आहे, पोलीस भरतीची तयारी करतात ती बॅच घ्या. ओके, त्यानंतरला फक्त पुस्तक घ्यायचंय आज आणि उद्या दोन दिवसासाठी पुस्तक, पुस्तक तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध केलेलं आहे. उद्या शनिवार आहे, ओके, उद्या शनिवार आहे, मग शनिवारी पहिलाच दिवस आपण बारा वाजेपर्यंत घ्यायचा, कारण तुला रविवारी सुट्टी असते. उद्याची मॅरेथॉन आठ ते बारा वाजेपर्यंत चार तास चालेल कंटिन्यू डायरेक्ट. ओके, आठशे नव्याण्णवची पुस्तक फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपये सध्या उपलब्ध आहे, तेही तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतरला फक्त बॅच घ्यायची, मला पुस्तक नको, नोट्स नको, काही नको, फक्त बॅच घ्यायची असेल तर ती तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध आहे, तीही तुम्ही तिथे काय करू शकतात परचेस. आपलं दोनशे एकोणपन्नासलाच ही बॅच, अय ज्यांना बॅच घ्यायची घेऊन टाका, उद्यापर्यंत दोनशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहे. जे जुने पोरं आहेत, हा कॉल करून परेशान करायचे, मेसेज करून आमच्यासाठी काहीतरी करा. दोनशे एकोणपन्नास रुपये पा-, चारशे नव्याण्णव बॅच केली, पाचशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, डायरेक्ट दोनशे एकोणपन्नासला गेली, घेऊन टाका डायरेक्ट. ओके, ज्यांना सरळ सेवेची तयारी करता ह्या बॅचमधून नव्वद प्लस प्रश्न राहतील, कोणत्याही एक्झामची तयारी करा, गट क ची जरी तयारी केली ना तरी सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न ह्या बॅचमधून असणार म्हणजे असणार. तर ती बॅच तुम्हाला सध्या अकराशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे, तीही तुम्ही परचेस करू शकता. The A K Academy app download करून तुम्ही बॅच आपली परचेस करा. अधिक माहितीसाठी मला त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करू शकतात. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, उद्याचं नियोजन सर्वांना कळलं असेल. उद्यापासून आपल्या मॅरेथॉनला तिथे सुरुवात होत आहे. एकदा सर्वांनी सुंदर हाताने ह्या व्हिडिओला लाईक करायचे. आपले जे मित्र असतील, मैत्रीण असतील, त्यांच्यापर्यंत हे शेड्यूल जे आहे ते तुम्हाला पोहोचवायचं आहे आणि त्यांना सांगायचं, बाबड्या हे बघ मी कराले, अय मी कराले, तू पण कर. अ मावशे, आत्याचं पोर असू दे, नाही तर मामाची पोर असू दे, नाही तर शेजारच्या काकूची पोर असू दे. ओके, आम्ही मॅरेथॉन करालो, तू पण कर बाबड्या, नको कॉपी पेस्ट करू. अं, काय त्रास होईल तुला. तर ह्या मॅरेथॉनचा कोणती एक्झाम असू द्या, पोलीस भरती, तलाठी भरती, वन विभाग, सरळ सेवा, okay, S S C G D, railway, M P S C गडब गटक, सगळ्या एक्झामसाठी आपली मॅरेथॉन लागू असणार आहे. सगळ्या एक्झाममध्ये याच्यातून क्वेश्चन येणार म्हणजे येणार. तर चला लेकरांनो, मग आता भेटूया उद्या सकाळी चालू घडामोडीच्या लेक्चरला साडेनऊला, संध्याकाळी असणार आपली आठला मॅरेथॉन. ओके, सर्वांनी आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लिंक त्याच्या पोहोचवायच्या आहे. लिंक लगेच बनवून ठेवतो, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care, good night all of you. ज्यांना बॅच घ्यायची आहे, तुम्हाला सगळ्या बॅचबद्दल माहिती सांगितली आहे. The AK Academy app download करा. दोनशे एकोणपन्नासला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, सर्व विषय तुम्हाला त्याच्यामध्ये भेटणार आहे. पुस्तक आणि बॅच घ्यायची त्याही उपलब्ध आहे, फक्त पुस्तक उपलब्ध आहे, तेही तुम्ही परचेस करू शकतात. Okay, thank you so much, bye bye, take care.